तर हाय पब्लिक, काय बोलता? तर आपला हा व्हिडिओ आहे की नाही, नवीन व्हिडिओ आहे बनवत आहे आपण. नवीन व्हिडिओ म्हणजे असा बनवतो की आतापर्यंत भरपूर विचार केला की जसं आज बनवू, उद्या बनवू, उद्या नाही परवा बनवू, असा भरपूर विचार केला. पण भरपूर विचार केला काही फायदा नाही. आता डायरेक्ट मोबाईल काढायचा, सरळ पकडायचं, जे काय बोलायचं ते बोलायचं, बिनधास्त बोलायचं, बिनधास्त राहायचं. जसं अशी एडिटिंग हो या ना हो, सरळ अपलोड करून टाकायचं डायरेक्ट. विचार करायचा नाही, कारण की विचार केला याने विचार केला तो गेला. कारण की विचार याचा विचार त्याचा विचार करून काही फायदा नाही, यात काही गोष्टीमध्ये फायदा नाही आहे. आणि सरळ सरळ मोबाईल काढायचा, समोर धरायचा, जे काय आपले प्रश्न असतील ते याच्यावर बोलायचे आणि त्या प्रश्नाचं उत्तर मग स्वतः सोडायचं, स्वतः बोलायचं आणि स्वतः करायचं. काय असेल नसेल ते स्वतः करायचं. हा, कारण की याशिवाय आता बजेट जमणार नाही. कारण की विषय असा आहे की आता लोकांचे व्हिडिओ पाहणं हे खत झालं. आता आपले पण आपल्याला पण कोण पाहिलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? आपल्याला कोणी पाहिल तर आपण पण थोडं मार्केटमध्ये येऊ जरा. मार्केटमध्ये या काही असं हे नाही आहे उगाच या जा, बरोबर आहे की नाही? कारण की आता लोकांना आपण भरपूर सपोर्ट केला, हे ते केलं, सगळ्या गोष्टी कंप्लीट केल्या आणि आपण लोकांचेच व्हिडिओ आतापर्यंत पाहत आलो. लोकांच्याच मार्गदर्शनानं जे समजा आपल्या पुढे निघून गेले त्याच्याच मार्गदर्शनानं आपण आपलं चॅनल बनवलं आता Vicky Dhurandhar म्हणून. त्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. कारण की आता आम्ही व्हिडिओ टाकू, अपलोड करू, जसं ते आमचे समजा जे जे ज्या ठिकाणी आम्ही जातो, हिंडतो फिरतो, कुठे काय करतो काय नाही करत, ते गोष्टी सगळ्या तुम्हाला आम्ही दाखवू. कारण की आमच्या गोष्टीमध्ये पण समजा काहीतरी तत्व आहे. मराठी माणसाचं म्हणजे कसं, मी मराठी पण बोल मराठी पण बोलू शकतो, हिंदी पण बोलू शकतो, तुमच्या दोन्ही कोणत्या पण गोष्टी बोलू शकतो. आणखी तो माझ्यासोबत आहे, तो पण एक मतलब कुठला भाई का काय तू
मैं जौनपुर जिला का हूँ भाई, तहसील मछरीपार, थाना बरसठी।
हा हा मतलब आम्ही दोघ जण, हे दोघ जण आम्ही सोबत राहतो रूमवर.
हम्म।
तो आहे पिकअपचा ड्रायव्हर आहे आणि मी साईट सुपरवायझर आहे. मग साईट सुपरवायझर म्हणजे इकडे तिकडेच गाडी ट्रान्सपोर्टचं समजा इकडे तिकडे हे ते सामान गिमान काय करायचं ते आम्ही बघतो. आणि आम्ही दोघं जण सोबत राहतो. मी आहे महाराष्ट्रात, मी मी महाराष्ट्राचा आहे आणि तो युपी बिहारचा आहे. म्हणजे दोघं,
बिहार में यूपी।
हा युपी युपीचा आहे. म्हणजे आम्ही दोघं दो, दोघं जण पण सोबत राहतो. पण असं म्हणत की तो मराठी हे बोलतो की हिंदी बोलतो की काय बोलतो, त्या त्या कुठल्या गोष्टीचा दोष नाहीये. कारण की ज्या आपण एका ताटामध्ये खातो त्या ताटामध्ये आपण कधीच काही हे करू शकत नाही, बरोबर आहे की नाही? तसा आमचा विषय आहे. आणि आता विषय म्हटलं कधी तर आता आम्ही सध्या करत आहे जेवण बनवता घरी. क्या बना रहा शिंदा?
बना रहे हैं बैगन आलू टमाटर की भाजी, चौपाती चावल बनेगा।
हा हा, तो पण मरा म्हणजे माझ्याकडून तो मराठी शिकू राहिला. म्हणजे काय बोलला आता, चपाती चपाती बोलला, नंतर काय बोलते, रोटी बोलते. म्हणजे अशा प्रत्येक गोष्टी समजा एक दुसऱ्याकडून आपण काय करू शकतो. आता आपण भरपूर गोष्टी युट्यूबवर पाहूनच शिकतो, हे करतो ते करतो. आता कारण की आपला महाराष्ट्रामध्ये म्हटलं जर तर समजा आपल्या मराठी भाषेमध्ये जर म्हटलं तर पोळी म्हणते कोणी, चपाती म्हणते, है की नाही. रोटी रोटी म्हटलं म्हणजे हा तंदूर मधला प्र- प- हे येते असला विषय. तर तुम्ही पण आम्हाला सपोर्ट करा. आणि हे बघा, हे आम्ही असल्या गोष्टीमध्ये राहतो. आणि हे बघा, पत्र्याची रूम आहे आमची छोटीशी. आणि आम्हाला हे हे जे रूम <clears throat> आणि एक महत्वाचा विशेष म्हटलं म्हणजे मुंबई सारख्या सिटीमध्ये राहायचं जर म्हटलं कधी तर कम से कम पाच ते सहा हजार रुपये रूम भाडं द्यायला लागते ना, आम्हाला ते द्यायला लागत नाही. कारण की हाय पत्र्याचीच रूम, पण व्यवस्थित चांगली आहे, सगळ्या गोष्टी पद्धतशीर आहे. लाईट आम्हाला अनलिमिटेड आहे, पाण्याची कुठली गोष्ट टेन्शन नाही आहे, पंखा फॅन सगळ्या गोष्टी आमच्या पद्धतशीर आहे. आम्हाला कुठल्याही गोष्टीची अडचण नाही. कारण की <clears throat> आताच्या टायमामध्ये मग जर मुंबई सिटी जर म्हटलं तर हे सोप्या म्हणजे घरून येणाऱ्या व्यक्तीले हे कसे आजमावतो. कारण की संध्याकाळी सहा वाजले तर रेल्वे स्टेशनवर एवढी गर्दी लागेल असते, मरणाची गर्दी लागेल असते. ते पाहूनच गावचा विचार, माणूस विचार करतो की हे लोक कसे क- कष्ट करतात आणि काय कमवतात आणि काय करतात, माहितीये का. असा विषय आहे मुंबईचा. विषय म्हटलं म्हणजे हा मुंबईमध्ये जो माणूस टिकला तोच टिकला, याच्या अतिरिक्त कोणी टिकू शकत नाही. कारण की मुंबई हे भलत्या भलतं म्हणजे लय लोकांना वाटते की मुंबई मुंबई मुंबई, बाबा मुंबई हे सोप्या माणसाची नाही आहे. मुंबई हे भलत्या हे आहे. हा हा जो माझ्यासोबत आहे की ना आता, हा घरून चड्डी बन्यांवर आला होता, चड्डी बन्यान पे है शंकर, किस पे आया था तू बोला?
हाँ भाई, मैं तेरह साल के था तो बॉम्बे के लिए आया था, होटल में काम कर रहा था.
हाँ.
होटल में काम किया, करते करते भाई अपना घर दुआर बनाया, हर चीज ऐसे मेहनत करते करते सब अपना उठा किया.
हाँ. हाँ.
अभी आ गए हैं गाड़ी लाइन में.
हाँ.
अभी मैं पिकअप चलाता हूँ बी एम सी में, अभी चल रहा है.
हाँ. मतलब कम से कम तो पंधरा पंधरा बारा वर्षाचा असेल तेव्हापासून मुंबईमध्ये काम करू राहिला. मुंबईमध्ये म्हणजे भरपूर काम केलं त्यानं, तर समजा कुठे हॉटेलमध्ये काम केलं, कुठे काय झाडू पोछाचं काम केलं, काय केलं, ते भरपूर काम केलं. पण आपले मराठी माणसं म्हटलं म्हणजे असे काम करू शकत नाही. आता त्याचा स्वतःचा गाला आहे आणि त्या गाल्याची किंमत आहे समजे कम नऊ दहा म्हटलं नाही, अं, हा अस्सी नब्बे लाख रुपये त्या आता स्वतःच्या त्यानं गाला गेला त्या काळामध्ये.
अस्सी नब्बे लाख,
तर आता त्या गाल्याची किंमत आहे ना किती, कितना बोला?
अस्सी नब्बे लाख कीमत है. जब लिए थे इसको तो ये ढाई लाख रुपए के था जब लिया.
हाँ हा काय तो ज्या दिवशी घेतला होता समजा त्या काळामध्ये, तर त्या दिवशी तो ढाई लाख रुपयामध्ये घेतला होता. आज त्याची किंमत कम कमसे कम नव्वद ते ऐंशी लाख रुपये किंमत आहे त्याची गाल्याची. दहा बाय बाराचा गाला आहे त्याचा स्वतःचा, आणि काम करतो, गाडी चालवतो, गाडी चालवून आणि तो जो गाला आहे तो त्यानं भाड्यानं दिलाय. त्याचं भाडं समजा त्याचं भाड्याचं चालतं समजा, त्याचा घरपरिवार तिकडे समजा ते सांभाळून घेते आणि तो इकडे एकटा राहते. विचार करा तुम्ही. म्हणजे अशी आहे लोकांची हे आहे, पण ते कधीच कोणाला हे म्हणतील नाही, हो म्हणतील नाही, माहितीये. आणि आपल्या मराठी माणसाला जर म्हटलं कधी तर बाय असं करायचं तसं करायचं, आपलं काम कसं आहे माहितीये का, गावाकडून आला, चार दिवस राहिला, पाच महिने राहिला, दहा महिने राहिला, तीस चाळीस हजार पन्नास हजार रुपये जमा झाले मस्तपैकी, भाईचे कॉलर टाईट आणि गावामध्ये एकदम डायरेक्ट गावामध्ये दिवाळी दसरा डायरेक्ट गावामध्ये डायरेक्ट कॉलर टाईट, अत्तर बित्तर सेंटीमेंट मारून ओके बजेट व्हायचं. हा जसा पैसा संपला तसा कामावर टपकला. म्हणजे हे आपली परिस्थिती आहे मराठी माणसाची, सत्य परिस्थिती जी आहे ती हे आहे. हा याच्यावरती आपली दुसरी कोणती परिस्थिती नाही आहे. कारण की जर ते लोक चड्डी बन्यान चड्डी बन्यान घालून तो मुंबईला यायला बोलतो मला.
टिकट नहीं लगा.
हा काय हे आवाज येत असेल काय बोलतो की बिना तिकीट का मैं चड्डी बनियान पे आया मुंबई में, तब से मुंबई में काम कर रहा हूँ. आता तो माझ्यापेक्षा पण भरपूर मोठा आहे, त्याला मा समजा माझ्या खांद्या येतील एवढा पोरा आहे त्याला दोन दोन असं असेल. आपल्या चॅनलवर असंच काहीतरी आपले तर रोमॅन्टिक व्हिडिओ येतील, आपल्या असंच काय आपण थोडं थोडं व्हिडिओ टाकत राहू. जर तुम्हाला आमचं काय जर कोण गोष्टी पटल्या असतील किंवा नाही पटल्या असतील ठीक आहे, काही विषय नाही आहे. याच्या अगोदरच्या पण गोष्टी सांगू आम्ही, त्या पटत राहतील तुम्हाला. फक्त आम्हाला फॉलो करा, सबस्क्राईब करा. काय शंकर बोलले?
हाँ भाई, एक नंबर.
चल बाय पब्लिक, बनवतो आम्ही जेवण बिवण बनवतो मस्तपैकी आता.